नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी डब्यासाठी अगदी साधी सोपी चविष्ट चवदार अशी घुट्याच्या पिठापासून तयार होणारी पोळीची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग आजची ही रेसिपी करण्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूयात. आपण उन्हाळ्यात आख्खे उडदाची डाळ तयार करून ठेवतो, तीच डाळ मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे. याच पिठाला घुट्याचे पीठ म्हणतात. हे पीठ एक कप घेतलेलं आहे. एक मध्यम आकाराचा कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला, मीठ चवीनुसार आणि तेल. घुट्याच्या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ सरभरीत भिजवून घेऊया. हो, पण पिठामध्ये गुठळ्या राहणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. घुट्याचं पीठ रवाळ असतं म्हणून भिजण्यासाठी एक तासभर झाकण ठेवून बाजूला ठेवूया. एक तास झालेला आहे, झाकण काढूया. पिठामधलं पाणी तुम्ही पाहू शकता आटलेलं आहे. पुन्हा याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालूया आणि मिक्स करूया. आता याच्यात आपण बारीक चिरलेला कांदा, कांदा लसूण मसाला, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. परत याच्यामध्ये पाणी घालून हलवून घेऊया. पोळी करण्यासाठी पीठ आपलं तयार झालेलं आहे. गॅसच्या मध्यम आचेवर तवा गरम करूया आणि तव्याला तेल लावून घेऊया. तेल लावल्यानंतर पीठ तव्यामध्ये ओतून चमच्याने एकसारखी पसरून घेऊया. गरज वाटलीच तर चमच्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन पोळी पसरून घ्यायची आहे. पोळी आपली एकसारखी पसरून झाल्यानंतर गॅसची आच मध्यम करायची आहे. पोळीची वरची बाजू कोरडी पडू नये म्हणून आपण तेल लावून घेऊया. तीन ते चार मिनिटे झाल्यानंतर पोळी पलटून घेऊया. दुसऱ्या बाजूला आपण तेल लावून घेऊया आणि छान खरपूस भाजून घेऊया.
घुट्याची पोळी दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून झालेली आहे. याच पद्धतीने सर्व पिठाची पोळी तयार करून घ्यायची आहे. डब्यासाठी घुट्याच्या पिठाची पोळी तयार झालेली आहे. ही पोळी बेसन पोळीपेक्षाही भारी लागते, कारण बेसन पोळी थंड झाली की चपातीबरोबर खायला कोरडी लागते, पण घुट्याची पोळी कोरडी लागत नाही. ही घुट्याची पोळी तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीनाज फूड मराठीला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.